नमस्कार मंडळी, मी दीपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे खर्डा चिकन. त्याच्यासाठी आपण आधी चिकन बॉईल करून घ्यायचं आहे. तर मी डायरेक्ट कुकरमध्ये बॉईल करणार आहे, म्हणजे ते पटकन होऊन जाते. ह्याच्यामध्ये एक चम्मच फुल एक चम्मच तेल ॲड करायचं आहे आणि वरती थोडंसं घातलेलं आहे मी. ह्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे, एक छोटा कांदा घातला आहे मी चिरून. हे फक्त आपण बॉईल करून घ्यायचं आहे त्याच्यासाठी आहे. एक छोटा कांदा घातला आहे चिरून, व्यवस्थित फ्राय होऊ द्यायचं आहे. एक अर्धा चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे, अर्धा चमचाच घालायचा आहे. 1-2 मिनटं भाजून घ्यायचं आहे. अर्धा चमचा हळद टाकायचा आहे ह्याच्यामध्ये. आणि हे मी पावशेर चिकन घेतलेलं आहे 250 ग्रॅम, ते घालायचं आहे. लागलंच मीठ टाकलं तरी चवीपुरतं चालतंय, नाहीतर आता थोडं आणि नंतर थोडं टाकलं तरीही चालतंय. चवीप्रमाणे मी आत्ताच मीठ ॲड करणार आहे. ह्याच्यामध्ये जास्त पाणी वगैरे किंवा काय करणार नाही आहे म्हणून चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. हे व्यवस्थित सगळं हलवून घ्यायचं. तर ह्याच्यामध्ये आपण एक वाटी गरम पाणी घालायचं आहे उकळलेलं, एकच वाटी घालायचं आहे, जास्त नाही घालायचं. आणि हे आता आपल्याला 1 किंवा 2 शिट्ट्या देऊन घ्यायच्यात, म्हणजे हे चिकन आपलं छान शिजतंय म्हणून. आपल्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण ग्रीन चिकनसाठी जो ग्रीन मसाला करणार आहे तो बघूया. ह्या मी एक 5-6 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यात जरासं भाजून घेतलेले आहेत, त्या ॲड करूया. कोथिंबीर, हे लसूण घेतलेलं आहे मी, एवढा घालणार नाही आहे, थोडा एवढा घालूया लसूण. आणि हे ओलं खोबरं आहे, त्याचं साल वगैरे काढून घेतले आणि मग ते आपण घालायचं आहे. हे आणि आता बारीक पेस्ट करायची आहे, ह्याची प्युरी करायची नाही आहे, फक्त बारीक जरासं वाटून घ्यायचं आहे.
तर हे बघा, मी हा मसाला बारीक करून घेतला. ह्याच्यामध्ये पाणी घातलेलं नाही, ओलं खोबरं असल्यामुळे ते व्यवस्थित बारीक झालेलं आहे. आणि एवढासा जरी बारीक झाला तरी चालतंय, फक्त पाणी न घालता करायचं म्हणजे छान लागतोय. इकडं आपलं चिकन पण शिजलेलं आहे आणि मी कुकर गार करून घेतलेलं आहे. चिकन पण अगदी आपलं छान शिजलेलं आहे. असं शिजवून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये पाणी वगैरे काही जास्त घालायचं नाही, त्याच्यामुळे चव लागत नाही. हे बघा, छान असं शिजलेलं आहे. हे बघा, छान शिजलेलं आहे. चला तर मग आता आपण फोडणी देऊन घेऊया. तर मी इथं कढई ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये ऑलरेडी तेल गरम करायला ठेवलेलं. तेल गरम झालं की आपला हा मसाला घालायचा आहे त्याच्यामध्ये. व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. हा सगळा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे मसाला. तर हे बघा, ह्याला तेल सुटूपर्यंत आपण मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. मगाशी मिरच्या आपण भाजून घेतल्या, त्याच्यामुळे जास्त वेळ लागणार नाही. व्यवस्थित भाजून घेतलं की एक 5 मिनटं भाजूया. हे बघा, हे व्यवस्थित आपलं मसाला फ्राय झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ते शिजवून घेतलेलं चिकन टाकूया. मीठ मगाशी ऑलरेडी आपण घातलेलं आहे, त्याच्यामुळे मीठ घालायची काही गरज नाही आहे ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये गरम मसाला ॲड करूया 1 चमच. हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आणि हे झाकून 1-2 मिनटं आपल्याला ह्याला वाफ काढून घ्यायची आहे. 1-2च मिनटं वाफ काढून घ्यायची आहे ह्याची. तर 1-2 मिनटं झालेलं आहे, तर आपण बघून घेऊया ह्याला. हे बघा, छानपैकी फ्राय झालेलं आहे. हे आपलं ग्रीन चिकन आता तयार झालेलं आहे. मी ह्याला भाकरीबरोबर सर्व करणार आहे. ह्याच्यावरती कोथिंबीर ॲड करूया आणि हे मी आता भाकरीबरोबर सर्व करून दाखवते. तर धुलवड स्पेशल आपले चिकन खर्डा चिकन तयार झालेलं आहे. हे बघा, ग्रीन चिकन खर्डा चिकन म्हणू शकतो आपण. ह्या भाकऱ्या, ही चिकन ग्रेव्ही चिकन रस्सा आणि हे कांदा. त्याच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. Thank you.